नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती परीक्षेच्या उमेदवारांसाठी एका गाजलेल्या पुस्तकाबद्दल, इग्नायटेड पोलीस भरती ट्रिकी ठोकळा. त्याचे लेखक आहेत Suresh Bargal. यांची नवीन सहावी आवृत्ती आहे दोन हजार पंचवीसची. हे पुस्तक तुमच्या तयारीला कसे इग्नाइट करेल, चला पाहूया. या पुस्तकाच्या सगळ्यात मोठी विशेषता म्हणजे त्यातील ठोकळा, ट्रिक्स, मॉड्यूल्स, प्रत्येक विषयातील अडचणींचे प्रश्न, शॉर्टकट आणि परीक्षेच्या पॅटर्ननुसार ट्रिक्स स्पष्ट केले आहेत. दोन हजार पंचवीसच्या एज्युकेशनमध्ये नवीन जोडलेले महाराष्ट्र पोलीस भरतीचे अद्ययावत सिलेबस आणि दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आहे. यामुळे हे पुस्तक तुमच्या तयारीला आधार बनेल. सर्व विषय याच्यात समाविष्ट केले आहेत. मराठी, गणित, तर्कशक्ती, सामान्य ज्ञान आणि इंग्रजी हे विषय त्याच्यात समाविष्ट आहेत. प्रत्येक विषयात लेवल वन बेसिक ते लेवल थ्री ॲडव्हान्स अशी विभागणी केलेली आहे. पेपरमध्ये विचारले जाणारे क्लिष्ट प्रश्न सोडवण्यासाठी शॉर्टकट ट्रिक्स आणि मेमरीज टिप्स दिलेले आहेत. पाचशे प्लस नवीन प्रश्न, दहा मॉक टेस्ट आणि पूर्वी वर्षीचे प्रश्न या पुस्तकात समाविष्ट केलेले आहेत. सेक्शन थ्री हॉट्स प्रश्न म्हणजे ज्यांचा ज्यांना महाराष्ट्र पोलीस भरती कॉन्स्टेबल पी एस आयसाठी झिरो टू ॲडव्हान्स तयारी करायची आहे, ज्यांना वेळेचे व्यवस्थापन आणि हाय स्पीड कॅल्क्युलेशन शिकायचे आहेत, यासाठी हे उपयोगी पडणार आहे. विभाग तीन, स्पर्धा परीक्षेच्या मनोविज्ञानाशी म्हणजेच मित्रत्व करून घ्यायचे असेल ते पुस्तक तुम्हाला उपयोगी पडेल. पुस्तकात काही कमी बाबी पण आहेत. पुस्तकातील सर्व स्पष्टीकरणे मराठीत आहे, पण काही गणितीय सूत्र किंवा इंग्रजी ग्रामरच्या उदाहरणांसाठी बेसिकची पूर्वतयारी हवी, तसे करंट अफेअरसाठी अलग पुस्तकाची गरज भासते. ठोकळा सेक्शन भर द्या, हेच तुमच्या गेम चेंजर आहे. मॉक टेस्ट नियमित द्या आणि टाइम्स मॅनेजमेंट प्रॅक्टिस करा. पुस्तकातील आन्सर की आणि सोल्युशन चक्क वाचा, चुकांमधून शिका. तर मित्रांनो, Suresh Bargal यांचे हे पुस्तक तुमच्या परीक्षा पोलीस भरतीच्या स्वप्नाला खरोखरच पंख देऊ शकते. पुस्तक खरेदीसाठी आयडियल बुक कंपनी दादर येथे भेट द्या. हे पुस्तक तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंक दिले, तिथूनही तुम्ही ते विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.